सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
Ratnagiri जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. खेड येथे असलेल्या लोठे औद्योगिक वसाहतीमधील आणखी एका कंपनीतून गॅस गळती झाली आहे. या गॅस गळतीमुळे परिसरातील नागरिकांना श्वास घेण्यास त्रास झाला. अनेकांचा दम घुटल्यानं त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. वारंवार होणारा हा गॅस गळतीचा प्रकार प्रशासनानं थांबवावा, आमच्या आरोग्याशी खेळ करू नये असं म्हणत नागरिक चांगले आक्रमक झाले आहेत. चाळकेवाडी आणि तिलारेवाडीतील 100हून अधिक ग्रामस्थांनी थेट कंपनीच्या गेटसमोर ठिय्या मांडला होता.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.